भंडारा गोंदिया लोकसभेसाठी महायुतीकडून सुनील मेंढे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार प्रफुल्ल पटेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. महायुतीच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले असून या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, खासदार प्रफुल्ल पटेल यांनी संबोधित केले. महायुतीचा उमेदवारच निवडून येईल असा विश्वास देखील नेत्यांनी व्यक्त केला. तर खासदार सुनील मेंढे यांनी गेल्या पाच वर्षात खासदार असताना भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील लोकांचे जे प्रश्न सुटले नाही त्या प्रश्नांना यावेळी सोडवणार असल्याचे खासदार सुनील मेंढे म्हणाले.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून मी आत्ताच उमेदवारी अर्ज स- सादर केलेला आहे आणि मला विश्वास आहे की गेल्या दहा वर्षाच्या मोदीजींच्या कार्यकाळामध्ये जे संपूर्ण देशामध्ये देशाचं चित्र बदलण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे, सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे आणि सोबत गेल्या पाच वर्षात मी खासदार म्हणून या क्षेत्रात जी काही कामं केली त्याच्या त्याच्या भरोशावरती ही निवडणूकसुद्धा आम्ही मोठ्या मताधिक्याने किमान साडेतीन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ही निवडणूक जिंकू असा मला विश्वास आहे. माझ्या संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं प्रेम मला जसं मिळत आलं तसे यापुढेही मिळत राहील हा सुद्धा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.